जा तेरे खेतों में लहरा रहा इतनी सी है दिल की आरजू लालबागचा सा राजा सार्वजनिक गणेशोत्सव तो मंडल वर्ष 99 वे हिंदुस्तानच्या सीमेवर रक्षण करणाऱ्या सर्व सैनिकांना लालबागचा राजा मंडळाचा मानाचा छत्रपती शिवाजी महाराजांनी युगधर्म ओळखून लेखणी मोडून हवानी उचलली महाराजांचे विचार जर का आज आचरणात आणायचे असतील तर घराघरातून सैन्य दलात सामील होणाऱ्यांची संख्या वाढलीच पाहिजे मर्द मराठी सैनिकांच्या विरचन बंदुका मार्गा मार्गावर संचलन करताना दिसायला हव्या असं म्हणतात शस्त्रेन रक्षिते राष्ट्र शास्त्र चिंता भारत माता की जय भारत माता की

राजाची पालखणी खादी राजाची या हो गणेश नगरालखणी खाली राजाची पालखणी खाली राजाची याहो गणेश नगरा Light <speaking in Spanish> up

मित्रांनो तुम्ही सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड करतात का म्हणजे आपल्याला समजते आपण रागवतोय चिडचिड करतोय पण आपल्याला स्विच ऑफचं बटनच सापडत नाही कंटिन्युअस ओव्हर थिंकिंग कंटिन्युअस विचार कंटिन्यू स्ट्रेस चाललाय का तुमच्या आयुष्यात वेल मग तुम्ही हा व्हिडिओ नीट ऐका मित्रांनो हे कंटिन्युअस जे तुमच्याबरोबर घडतंय हा प्रॉब्लेम आहे तुमच्या एनर्जी मिसअलाइनमेंटचा डिसअलाइनमेंटचा तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंद सुख प्रेम शांतता आकर्षित करायची असेल तर तुम्ही माझ्या या दोन दिवसाच्या सायंटिफिक मॅनिफेस्टेशन मास्टर क्लासला आत्ताच्या आत्ता रजिस्टर करा याच्यात मी चाळीस हजारपेक्षा जास्त मराठी लोकांना ट्रेनिंग देऊन त्यांच्या आयुष्यात ते आयुष्य आकर्षित करायला मदत केली आहे ते फक्त स्वप्नात त्यांनी कल्पना केली होती so, सो वाट बघू नका आत्ताच्या आत्ता खालील दिलेल्या रजिस्ट्रेशन लिंक वर क्लिक करा आणि माझ्या या सायंटिफिक आणि प्रॅक्टिकल मॅनिफेस्टेशन मास्टर क्लासला रजिस्टर करा सी यू इन द मास्टर क्लास 哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎呦！哎 भाज्या भाज्या बंद करा भाज्या बंद करा दादा का भाज्या बंद करा बाजा 好了。